अबोली या मालिकेच्या 8 मार्चच्या भागामध्ये मनवा सांगत असते, काकी बघ मी इथून कशी पळून जाते ते. आणि अबोलीला ती म्हणते, मी इथून पळून जाणार आहे आणि मी इथून पळून गेले ना की माझ्यामुळे तू आणि तुझा पोलीस नवरा हे दोघं पण जेलमध्ये जाणार आहात. अबोली म्हणते, कर ग, तुला जे करायचं ते कर, तुला वटणीवर आणण्यासाठी मी समर्थ आहे. असं म्हणत अबोली तिला चांगलंच उत्तर देते. तोपर्यंत चाळकरांना पण अबोलीची चिंता वाटते. चाळकरी म्हणतात, अगं अबोली, म्हणजे तू हिला इथे आणलंयस, ज्या मुलीने तुझं घर जाळलं त्याच मुलीला इथे आणून तू ती काय करणार आहे, उगाच तुम्हाला त्रास देईल. अबोली म्हणते, नाही राणी काकू, हिला ना धडा शिकवायचा असेल तर मला हे करायलाच पाहिजे. रमा म्हणते, हो अबोली, मलासुद्धा या सगळ्यामध्ये खूप भीती वाटते, म्हणजे ही मुलगी दिसते तशी नाही आहे. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी हिच्याकडूनच आपलं घर दुरुस्त करून घेणार आहे. असं म्हणत अबोली सांगते, मनवा काय बघतेस, चल लाग कामाला. मनवा म्हणते, तुला काय वाटलं मी इथे डांबून राहीन का? अगं तुझ्या इथून हातावर तुरी देऊन मी कशी निसटून जाईन तुला तर कळणार पण नाही. अबोली म्हणते, ठीक आहे जा तू, तुला जिथे जायचं तिथे जा, पण मी तुला एक चॅलेंज देते, ज्या दिवशी तू इथून पळून जाशील ना तो दिवस माझा या चाळीतला शेवटचा दिवस असेल. यावरती आता मात्र इकडे मनवा म्हणते, अरे वा, ही तर माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. अबोली म्हणते, ठीक आहे, पण आत्ता माझं घर दुरुस्त केल्याशिवाय तू कशी कुठे जातेस हेच मी बघते. असं म्हणत अबोली तिला चॅलेंज देते आणि जा ताबडतोब माझं घर दुरुस्त कर अशी ऑर्डर सोडते. मनवा आता खोलीत तर जाते, रूममध्ये जाते, पण तिला काम काही करायचं नसतं, ती नुसती जाऊन इकडे तिकडे बसून राहते. अबोली म्हणते, घे हातात झाडू घे आणि कामाला लाग. मनवा म्हणते, नाही खबरदार, तू मला काही सांगू नकोस, मला जज साहेबांनी जे सांगितलंय ते मी ऐकलंय, पण ते इथे येऊन काय करायचं हे मला सांगण्याचा त्यांना पण अधिकार नाही, त्यामुळे तू सुद्धा या सगळ्यामध्ये पडू नकोस, काम करायचं का नाही करायचं हे सगळं मी बघेन. असं म्हणत आता मात्र मनवा इकडे उलटाच डाव करते. अबोली म्हणते, ठीक आहे, तुला काम करायचं नसेल तर तसं सांग, मग मी बघते काय करायचं ते. यावरती आता मात्र मनवा सांगते, मी इथपर्यंत आले ना हेच खूप आहे, मी काम बीम काही करणार नाही. आता अबोली विचार करते, हिला वटणीवर आणायचं असेल तर मला काहीतरी करायला पाहिजे, म्हणून ती मनवाच्या हातात झाडू देते. मनवा तो झाडू फेकून देते आणि मी कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही असं मात्र ती ठणकावून सांगते. त्याच वेळेला इकडे आता अबोली बाहेर येते. अबोली बाहेर येते, बाहेरून दार लावते. मनवा म्हणते, कर कर, दार बंद कर, तू दार बंद केलंस किंवा अजून काही केलंस तरी मला काही फरक पडत नाही आहे, एक लक्षात ठेव, आता मात्र तुला धडा शिकवण्यासाठी मी काय करते ते बघ.
असं म्हणत मनवा तिकडे बसूनच राहते. मग तिला धडा शिकवायला अबोली उद्योग करते. अबोली आता एक मोठा फॅन मागवते, तिकडे खूप सारा धूर करते आणि फॅनच्या साह्याने धूर आता रूमच्या आतमध्ये जाण्याची व्यवस्था करते. इकडे मनवाचा जीव घुसमटतो. त्यावेळेला आता मात्र रमा म्हणते, अगं अबोली काय करतेस, अबोली काय करतेस तू? यावरती अबोली म्हणते, आई हिला जर आत्ता धडा शिकवला नाही ना तर ही अशीच करत राहील, हिने काहीही करून घरातलं काम करायला पाहिजे. रमा म्हणते, अगं पण तिच्या जीवावर बेतलं तर आपल्याला तिच्या जीवाला धोका होईल असं काही करायचं नाहीये, प्लीज अबोली हे थांबव. अबोली म्हणते, नाही आई, हे थांबवण्याची आता वेळ नाहीये, बघाच तुम्ही तिच्या जीवाला धोका होईल असं मी काहीही करत नाहीये, पण तिला मी सोडणार सुद्धा नाही. असं म्हणत अबोली आता धूर भरपूर करते. रमाला चिंता वाटते. त्यावरती अबोली तिला समजवते की तिच्या जीवाला धोका होणार नाही इतकं मात्र नक्की आई तुम्ही काळजी करू नका. रमा आता गप्प बसते. मग इकडे मनवाचा जीव घुसमटायला लागतो, तिला काही बोलता येत नसतं. आणि आता मात्र अबोली म्हणते, जर तू अशीच बसून राहिलीस ना तर हा धूर वाढत राहील, जर काम केलंस तरच हा धूर कमी होईल. आता मात्र धुरामध्ये घुसमटण्यापेक्षा मनवा हातामध्ये झाडू घेते आणि साफसफाई करायला लागते. अबोलीचा प्लॅन यशस्वी होतो. रमाला कळतं अबोली म्हणजे काही साधी सोपी सरळ नाहीये, मनवाला वटणीवरती आणण्यासाठी अबोलीशिवाय दुसरं कोणी उपयोगालाच येणार नाही. आता शिस्तीत मनवा हातात झाडू घेते, रूम साफ करायला लागते आणि अबोली तुला धडा शिकवीन असं म्हणते. मग तिने हातामध्ये झाडू घेतल्यावरती अबोली म्हणते, राहुल दादा या इकडे, हा फॅन घेऊन जा. असं म्हणत ती फॅन घेऊन जायला सांगते आणि धूर आतमध्ये जाण्याचा बंद होतो. मग आता इकडे मनवा साफसफाई करायला लागते. तिच्याकडे कोणताही पर्याय उरत नाही साफसफाई करण्यावाचून. तोपर्यंत आता अबोली गणपतीच्या मंदिराकडे येते आणि पाठोपाठ प्रिन्स येतो आणि तो म्हणतो, ताई तू जे करतेस ना त्यामध्ये मी तुला सपोर्ट करणार आहे. तू जे करतेस त्याने काय साध्य होईल मला माहीत नाही आहे, पण तू जे करशील ते योग्यच करशील याची मला खात्री आहे आणि त्यामुळे मी तुला पूर्णपणे सपोर्ट करणार. अबोली म्हणते, हे बघ प्रिन्स, मला माहिती आहे मी काय करते ते आणि या सगळ्यामध्ये देवबाप्पा मला नक्की यश देईल. असं म्हणत दोघंजणं गणपतीच्या पाया पडतात आणि आता इकडे मनवाचं काम सुरू असतं. मनवाने बऱ्यापैकी साफसफाई केल्यावरती अबोली त्याच्यासाठी जेवण घेऊन येते. मनवा म्हणते, हे जेवण मी नाही जेवणार. अबोली म्हणते, हे बघ तुला हेच जेवण जेवायला लागेल, तुला पंचपक्वान्न मिळणारच नाहीत. यावरती मनवा म्हणते, हे बघ हे जेवण घेऊन मी अजिबात जेवणार नाही, मला पंचपक्वान्नच हवेत. त्यावरती मात्र आता अबोली तिला म्हणते, बिलकुल नाही, तुला काम तर करायलाच पाहिजे. इकडे मनवा आता हातात झाडू घेऊन सगळी साफसफाई करत असते. रमा देवाजवळ दिवा लावते. आता मात्र अबोली म्हणत असते, मला एक गोष्ट सांगा, या सगळ्यातून मनवाला धडा मिळाला ना?
अंकुश म्हणतो, मला नाही वाटत की तिला धडा मिळालाय. या सगळ्यामध्ये आपण अडकणार नाही ना अबोली, याची काळजी घे. तू जे काही करतेस ना त्यामुळे मला नाही वाटत की ती सुधारेल, पण जर ती पळाली ना तर या सगळ्यामध्ये आपल्याला भोगायला लागेल बरं अबोली. अबोली म्हणते, नाही, माझा विश्वास आहे ती पळणार नाही. यावरती अंकुश म्हणतो, कसं काय तू इतक्या कॉन्फिडेंटली कसं बोलू शकतेस ती पळणार नाही? माझा तिच्यावरती काडी मात्र विश्वास नाही. अबोली म्हणते, हे बघा मी तुम्हाला सांगते ना, मला विश्वास आहे ती पळणार नाही. अंकुश म्हणतो, अगं पण आपण कुणाला तरी बोलवून आपलं घर दुरुस्त करून घेतलं असतं ना, तुझा का अट्टाहास आहे की तिनेच घर दुरुस्त करावं? यावरती अबोली म्हणते, ज्या वेळेला माणसाला काय त्रास होतो हे दुसऱ्याला समजतं ना तेव्हाच तो माणूस सुधारेल. तिला अजून धडा शिकवणं बाकी आहे, तुम्ही बघाच मी काय करते ते. अंकुश म्हणतो, तुला जे करायचं ते तू कर, पण मला असं वाटतंय मी 2 लेडी कॉन्स्टेबल बोलवतो. 2 लेडी कॉन्स्टेबल बोलवून त्यांना आता मी इथे तैनात करतो जेणेकरून ती पळून जायला नको. अबोली म्हणते, सर याची काही गरज नाही आहे. अंकुश म्हणतो, अबोली जर काही पळून गेली ना तर आपल्या दोघांना जेलमध्ये जावं लागेल. अबोली म्हणते, सर मी असताना तुमच्यावरती कोणतंही संकट येणार नाही याची तुम्ही खात्री बाळगा. असं म्हणत अबोली आपल्या हट्टाला पेटते. अबोलीच्या हट्टापुढे आता अंकुशचा नाईलाज होतो. तो म्हणतो, ठीक आहे बघ तुला जे करायचं ते कर, पण मला अजूनही मनवावरती विश्वास वाटत नाही. ती पळून गेली तर आपल्यासाठी खूप कठीण होईल. अबोलीला मात्र खात्री असते की मनवा कदाही पळून जाणार नाही आणि आपल्याला काही धोका होणार नाही. आता मात्र अंकुश विचार करतो, जे अबोलीच्या मनात आहे ते करू दे, तिला तिच्या मनासारखं एकदा वागू दे. म्हणून अंकुश मग आपला हट्ट सोडतो आणि अबोलीच्या मनाप्रमाणे करण्यासाठी तिला सांगतो. इकडे आता जवळजवळ रूम साफ होत असते, तरीही काळोखा किंवा काजळी हे सगळी घाण असतेच. मनवा आता जीव तोडून सगळं साफ करत असते करत असते, दमते आणि बसते. अबोली जेवण घेऊन येते. पुन्हा एकदा अबोली तसंच जेवण आणते. मग मनवा म्हणते, मी तुला सांगितले ना मला पंचपक्वान्नांचं जेवण पाहिजे तरच मी जेवेन. अबोली म्हणते, तुला जेवायचं असेल तर जेव, नाहीतर तुला नाही जेवलीस तरी चालेल. कसं आहे ना, जेलमध्ये पंचपक्वान्नांचं जेवण मिळत नाही आणि तू इथे जेलची शिक्षा उपभोगते आहेस म्हणून तुला हेच जेवण मिळणार, जेवायचं तर जेव. असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते आणि ती मनवाला तेच जेवण देते. मनवा म्हणते, तुला कळणार पण नाही मी इथून कशी पळून जाईन ते. यावरती अबोली म्हणते, तू नुसत्या पोकळ धमक्या देऊच नको आणि पळण्याचा तर तू इथून विचार केलास ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. तू इथून पळशील तेव्हा माझा शेवटचा दिवस आहे, तुला चॅलेंज दिलंय ना मी. असं म्हणत अबोली आपल्या चॅलेंज ती मनवाला आठवण करून देते. पण आता इकडे एक वेगळाच प्रकार घडतो. मनवा विचार करत असते की हे सगळं मनवा आता इकडे मदत घेते प्रिन्सची. ती प्रिन्सला म्हणते, मला काही पैशांची गरज होती. मग प्रिन्स आपल्या खिशात असले नसलेले सगळे पैसे काढून मनवाकडे देतो आणि मनवा म्हणते thank you. तितक्यात हे सगळं अबोली बघते आणि म्हणते, प्रिन्स, तू का हे पैसे तिला the less? यावरती प्रिन्स म्हणतो, तिने माझ्याकडे मदत मागितली म्हणून मी तिला मदत केली. मग अबोली चिडते आणि प्रिन्सच्या एक थाडकन थोबाडीत लावून देते. काही कळायच्या आत आता प्रिन्सला कळत नाही की हिला पैसे दिल्यामुळे ताई इतकी का चिडले, पण अबोलीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. अबोली मात्र प्रिन्सला सांगते, खबरदार जर माझ्या अपरोक्ष तू हिला मदत केलीस तर. असं म्हणत ती आता आत येते. आत आल्यावरती मनवाने जे काही केलेलं असतं त्या सगळ्यावरती पुन्हा एकदा ती घाणीने आता पुन्हा दुसरा कलर मारते. मग मनवा म्हणते, ए ए काय करतेस तू? म्हणजे मी इतक्या मेहनतीने हे सगळं केलंय, तू सगळ्याची वाट लावायला निघालीस. अबोली म्हणते, 6-7 तासाची तुझी मेहनत आणि त्याच्यावरती पाणी फिरलं तर तुला इतकं वाईट वाटतंय, मग आयुष्यभर कणकण करून केलेला आमचा हा संसार तू मोडलास, आम्हाला कसं वाटलं असेल? असं म्हणत अबोली आता मनवाला चांगले सडेतोड शब्द सुनावते. मनवा पाहतच बसते. अबोली म्हणते, आम्ही कणकण करून आमचा केलेला संसार मोडताना तुला लाज नाही ना वाटली? मग तू केलेलं काम खराब करायला मला पण लाज नाही वाटणार. अबोलीने मनवाला चांगलाच धडा शिकवलेला.